सर्व पत्रकार बांधवांना जय भीम. उद्या 11 ऑक्टोबर रोजी बौद्ध, मातंग, चर्मकार, ओबीसी बंधुभाव परिषदेचं आयोजन आदरणीय भीमराव आंबेडकर साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अंबाजोगाई या ऐतिहासिक नगरीमध्ये ही बंधुभाव परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या सर्वांना माहिती असेल की या देशामध्ये मनुवाद आणि मानवतावाद असे दोन संघर्ष अनादी काळापासून चालू आहेत. या देशामध्ये जातीव्यवस्था ही अनादी कालापासून चालू आहे आणि आजसुद्धा आपण बघत आहोत की जाती अन्याय, अत्याचार आणि एकूणच स्त्री घटकावर जी काही अत्याचार चालू आहेत, ही जी काही मालिका आहे, तर ही मालिका हे या देशातल्या जातीयतेचं हे फलित आहे असं आपण म्हणूयात. इतिहासामध्ये बोधिसत्व तथा तथागत महामानव गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, संत कबीर, रविदास, बसवांना, छत्रपती शाहू महाराज, संत गाडगे महाराज, संत तुकाराम महाराज अशा अनेक महापुरुषांनी जातमुक्त समाज निर्माण करण्याचं स्वप्न पाहिलेलं होतं आणि जातमुक्त समाजासाठी यांनी आपलं जीवन बलिदान केलेलं आहे. याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये बंधुता, मैत्री, न्याय, समता याचा उद्घोष केलेला आहे. परंतु संविधानाच्या उद्देशिकेमध्ये जी काही बंधुता, न्याय आणि मैत्रीचा उद्घोष करण्यात आलेला आहे तो वास्तविक पाहताना आपल्याला दिसून येत नाही, कारण इथली जी काही राजकीय व्यवस्था आहे ती धर्म आणि राजकारण, धर्म आणि जातीचा उपयोग करून सातत्याने समाजामध्ये दुही पेरताना आपल्याला दिसून येते आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या काळामध्ये बाबासाहेबांच्या सोबत अनेक ब्राह्मण मंडळींनी, मराठा मंडळींनी, ओबीसी समाज घटकांनी, मातंग समाज घटकांनी, चर्मकार बांधवांनी बाबासाहेबांच्या चळवळीला उचलून धरलेलं आहे आणि ते चळवळ पुढं घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे. आपण सगळ्यांना माहिती असेल की अत्रे असतील, चिटणीस असतील किंवा सुरबानाना टिपणीस असतील किंवा रेगे असतील, या सर्वांनी, या ब्राह्मण मंडळींनी आणि त्यानंतर आपण बघत आहोत की केशव सीताराम ठाकरे असतील किंवा आत्ताच्या काळामध्ये आपण बघत आहोत आजच्या परिस्थितीमध्ये मामा देशमुख असतील, पुरुषोत्तम खेडेकर असतील, साळुंकी असतील, ही मराठा मंडळ आहे. मातंग समाजामध्ये याच पद्धतीनं रणखांबे असतील, अशा अगदी बोलेपासून भंडारी समाजाच्या बाबासाहेबांच्या समतेच्या मुवमेंटमध्ये जी बुद्धापासून चालत आलेली जी काही समतेची मुवमेंट आहे, जी बाबासाहेबांनी सुरू केलेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये, त्याच्यामध्ये सर्व बांधव एकत्र आलेले आहेत आणि त्यांनी या समतेच्या चळवळीला उचलून धरण्याचं काम केलेलं आहे. आणि हा इतिहास भावी पिढ्यांना माहिती झाला पाहिजे.
की आपण सगळे पूर्वाश्रमीचे एक आहोत, द्रविड वंशाचे आहोत, नागवंशी आहोत, आपण सगळे एक आहोत आणि आपल्यामध्ये बंधुभाव टिकला पाहिजे. याचा सगळ्यांना जो काही विसर पडतो आहे तो विसर पडता कामा नये पुढच्या पिढ्यांना. तेव्हा या सगळ्या समाज घटकांची एकत्र मोठ बांधण्याचं काम या उद्याच्या परिषदेमध्ये आपण करणार आहोत. भारतीय बौद्ध महासभेचा हा प्रयत्न आहे की महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी सगळीकडे अशा बंधुभाव परिषदा निर्माण करणे आणि बंधुभाव वेगवेगळ्या समाज घटकांना एकत्र करून त्यांच्यामध्ये बंधुभाव वाढीस लावणे आणि भारतीय संविधानाला जे काही अपेक्षित त्यांच्या उद्देशिकेमध्ये जे काही बंधुभाव, बंधुता, समता आणि न्यायाचा उद्घोष केलेला आहे तो यशस्वी करणे याच्यासाठी या परिषदा आपण घेतलेल्या आहेत. तेव्हा या परिषदेच्या निमित्ताने सर्व समाज घटकांना आपण एकत्र करून त्यांच्यामध्ये भाईचारा आणि बंधुभाव वृद्धिंगत कसा होईल हा प्रयत्न आपण करणार आहोत. आणि मला वाटतं उज्ज्वल भारतासाठी हीच एक चांगली नांदी ठरू शकते आणि हा प्रयत्न भारतीय बौद्ध महासभा करते आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी 11 अशा पद्धतीच्या परिषदा घेतलेल्या आहेत, अनेक परिषदा घेतलेल्या आहेत. मानगाव परिषद असेल, स्त्रियांसाठीची परिषद असेल, अशा वेगवेगळ्या परिषदांमधून हेच काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. जे काम तथागत बुद्धांनी केलेलं होतं, रविदासांनी जे काम केलेलं होतं, महात्मा फुलेंनी हे काम केलेलं होतं, ह्या सगळ्या कामाला पुढं घेऊन आजच्या काळामध्ये आपल्याला सर्वांना पुढं घेऊन हे काम जाण्याची गरज आहे आणि ते काम आपण सगळ्यांनी मिळून करणं आवश्यक आहे असं आम्हाला वाटतंय सातत्याने. म्हणून बाबासाहेबांच्या या भारतीय बौद्ध महासभेच्या या बॅनरच्या माध्यमातून ही परिषद उद्या होऊ घातलेली आहे आणि निश्चितपणाने बंधुभाव वाढीसाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत आणि त्याच्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. या देशामध्ये सुख आणि समाधान जर निर्माण व्हायचं असेल तर आपल्याला बंधुता वाढविली पाहिजेत, एवढं आम्हाला या निमित्ताने वाटतं. तेव्हा आम्ही सगळेच येणार आहोत. महाराष्ट्राच्या आणि मराठवाड्याच्या विविध कानाकोपऱ्यातून काही निवडक समाज बांधव वेगवेगळ्या समाज घटकाचे येणार आहेत. मी या परिसरातील आमच्या संबंध बांधवांना, ओबीसी असतील, मातंग असतील, चर्मकार असतील, मराठा बांधव असतील, या सगळ्यांना मी या माध्यमातून विनंती करतो की आपण उद्याच्या या बंधुभाव परिषदेसाठी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहूयात आणि समाजामध्ये बंधुभाव वाढवण्याचं काम आपण करूयात, एवढंच मी आपल्याला या ठिकाणी आवाहन करतो. थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.